हॅलो गाईज, आज आम्ही आलो वीर सावरकर गार्डनला बोरिवलीमध्ये आणि इथे माझ्यासोबत आहे माझी बायको रीना. इथे पाऊस पण सुरू झाला आहे, आता पाऊस पडतोय आणि गार्डन खूप छान वाटतंय आता पाऊस वगैरे पडतोय तर. खूप सुंदर गार्डन आहे बोरिवलीचं. पावसात ना बाहेर फिरायला येणं आणि तो पण आज संडे आहे तर मजा येते खूप. अरे ना
हो.
रीना माहेरी आली दहिसरला.
आणि मला घ्यायला आलाय. ह्याला जरा राहत नाही.
मी हिला घ्यायला आलोय. नाही, मला बायकोशिवाय राहत नाही. बायकोशिवाय एक दिवस राहू शकत नाही मी.
जरा मला सुखाने राहू देत नाही यार कुठे.
नाही राहू देणार नाही सुखाने मी. <laughs> ही येऊन जाऊन सूट सूट नुसती आपली माहेरी पळते.
हा हा, काय पण पहिलाच एवढे येतात ना.
हा, विरार ते दहिसर, विरार ते दहिसर हेच चालू असतं. दर महिन्याला इथं हेच शिफ्टिंग आहे.
अरे माहेर आहे तोपर्यंत.
माहेर आहे तोपर्यंत सासर पण आहे.
सासरी असते मी.
प्लेस तर खूप सुंदर आहे. एकदम पावसात असं येणं ना खूप मजेशीर वाटतं आणि ॲक्च्युअली रोमॅन्टिक पण वाटतं, पण माणूस रोमॅन्टिक जरा पण नाही. हा माणूस जरा पण रोमॅन्टिक नाही. बघा तर आमच्यामध्ये एवढी मोठी गॅप ठेवलेली आहे, तर घंटा रोमॅन्टिक आहे हे पावसाचं वातावरण. घंटा काय उपयोग आहे? काय काय नाही उपयोग आहे. हे बघा, ते झोपायची मजा चालली आहे फक्त, बाकी काही नाही. काय मजा नाहीच आहे ते.
तसं पुरुषांसारखेच बसते ना कधी कधी ऍक्च्युली.
तिची बसण्याची पद्धत एवढी घाण आहे ना, वाटत नाही लेडीज बसले, असं वाटतं पुरुषच कोणतरी बसलाय. बघा हे काय आहे, काय आहे, काहीतरी बोला यार तुम्ही तरी, का कमेंट तरी करा, काहीतरी सुधरेल त्यावरनं कमेंट बघून. फ्रस्ट्रेट झालोय मी, खूप जास्त फ्रस्ट्रेट. आणि आमच्यासोबत आमचा मुलगा शौर्य नाही, त्याला घरी ठेवलंय जरा, आणि तो आता रडतोय.
आम्ही मिस करतोय.
तिचे मावशे दोन्ही पण सांभाळत आहेत, तिचे नाना आजोबा सांभाळत आहेत, आजी आजोबा तिचे सांभाळत आहेत त्यांना.
आजी मावशी.
आणि आम्हा दोघांना शिव्या पण घालत असतील की दोघंच्या दोघं आल्या आल्या गेली फिरायला बाहेर आणि पोरं लांब जाडे दिलं सांभाळायला.
त्यांना माहिती आम्ही भटतोय. पप्पा मला काल विचारतात, तर तुम्ही जेवणार आहे ना? नाही, तुम्हाला माहिती आहे ना आम्ही बाहेर गेल्यावर आम्ही जेवण बिवणं आमचं काय नसतं.
लय लुटालूट चालते माझ्यावर याची, नुसती लुटत राहते मला, नुसती लुटत. काय वाटतं लाज हाय हाय लाज हसते यार ही अजून. लय हालत बेकार आहे माझी. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुमचं जर लग्न झालेलं नसेल ना कोणाचं, जेंट्स लोकांचं सांगतोय, प्लीज लग्न करू नका. लय हाल बेकार होतात भाई. वाटतं लाडू खायचा खायचा, पण लाडू खाल्ल्यानंतर जे हाल होतात ना लय बेकार होतात. माझे झाले आहेत. मला पण लोकं सांगायची आधी की बाबा प्रथमेश सिंगल आहेस, बरं आहेस, मस्त मजेत चाललंय तुझं. पण जेव्हापासून मी त्यांचं ऐकलं नाही आणि लग्न करून बसलोय ना, पछतावतोय भाई, खरंच पछतावतोय. हे जे हसणं आहे ना, ते खोटं खोटं हसणं दाखवावं लागतं. व्हिडिओ तुम्ही बघाल ना यासाठी, नाही तर बघ रडत रडत थोडी ना यार तुम्हाला बरं वाटणार नाही आणि मला पण व्हिडिओ बनवायला बरं नाही वाटणार. की माझी मनातल्या भावना आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मी. प्लीज समजून घ्या आता तरी माझ्याकडे बघून आणि लुटणाऱ्या बाईकडे बघून ही माझी व्यथा तुम्हाला सांगतोय मी. तुम्ही पण लक्ष द्या आणि ही घोर चूक जे मी करून बसलोय ती करू नका. प्रयत्न करा की ही गोष्ट तुम्ही करू नये, याचा खरंच तुम्ही प्रयत्न करा. गरज आहे ही गोष्ट. लय बेकार चाललंय माझं लाईफ. पोरगा बायको ह्यापासून जरासं किरकिर किरकिर घरात, या सगळ्यापासून लांब होण्यासाठी आता मी जिम जॉईन केले, जिमला जायला लागलो.
काय बेकार चाललंय.
बोला.
मग आम्ही माहेरी येतो तर हा घ्यायला कशाला येतो? जेव्हा एवढा प्रॉब्लेम आहे आमचा.
अरे यार माहेरी येतो, माझे कपडे घाण झालेले कपडे धुणार कोण, जेवण कोण करणार, भांडी कोण घासणार?
अरे काय कोण करणार म्हणजे आम्ही काय, मी काय नोकरानी नाही.
नाही नोकरी नाही आहे तू, पण यार तू आहेस तर घराला घर पण आहे. काय पण असू दे, किरकिर असू दे, काय पण असू दे, पण आहे ना घराला घर पण आहे.
कामापुरती ह्याला फक्त रीना दिसते.
असं काय नाही, कामापुरती नाही सर, तू असली पण पाहिजे घरात.
कशाचं?
म्हणून तू बाबू घरात असल्यानंतर कशी मग घर मस्त वाटतं भरलेलं. चुत्या बनवतात, कळलं? चला गाईच, आता मी अजून कुठले तरी शॉर्ट्स वगैरे काढतो आणि अपलोड करेन पुढच्या वेळी नक्की.